स्वागत आहे मित्रांनो तुमचं अभय तांबे व्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आहोत Ahammadnagar जिल्ह्यातल्या Sangamner तालुक्यातील पेमगिरी या गावात. पेमगिरी या गावात आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ हा पेमगिरी शाहगड किल्ल्याचा आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्की पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता आपण या गावातील महाकाय वटवृक्ष आणि हनुमान मंदिर या दोन ठिकाणी जाणार आहोत. पेमगिरी हे गाव जुन्या काळी येथे असलेल्या चुन्याच्या खाणीसाठी प्रसिद्ध होते. येथील पेमगिरी कंद चुना हा प्रसिद्ध होता. आत्ताच्या काळी हे प्रसिद्ध आहे ते इथे असलेल्या किल्ल्यासाठी व महाकाय वटवृक्षासाठी. पेमगिरी येथील हे वडाचे झाड महाराष्ट्रातील सर्वात मोठे वडाचे झाड आहेच, पण असे म्हणले जाते की कोलकात्यानंतरचे भारतातील दोन नंबरचे सर्वात मोठे वडाचे झाड हे पेमगिरी येथीलच आहे. या वडाबाबत सांगायचे झाले तर हा वड तीन ते साडेतीन एकराच्या परिसरात पसरलेला आहे व झाडाच्या मुख्य खोडाचा घेर हा अठ्ठावन्न फूट आहे आणि नव्वदपेक्षा जास्त पारंब्या आहेत. पुढे आल्यावर झाडाखाली जाखमत बाबा व जाखाई देवी यांचे मंदिर दिसते. या देवतांची दंतकथाही फार रोमांचकारी आहे. गुरेशेळांची राखण करणाऱ्या जाखमत बाबांची वाघाशी झुंज झाली. दोघेही रक्तबंबाळ झाले व येथे दोघांनी अखेरचा श्वास घेतला. आपल्या भावाची अशी अवस्था पाहिल्यावर बहीण जाखाईला दुःख अनावर झाले व तिनेही इथेच आपला प्राण सोडला. पुढे या जागेवर ग्रामस्थांनी त्यांच्या मूर्तीची स्थापना केली. यांच्यावर असलेले श्रद्धेमुळे असे सांगतात की जर कोणी जाणून झाडाच्या पारंब्या तोडल्या तर जाखमत बाबा त्यांना शिक्षा देतात. या श्रद्धेमुळेच हे झाड आपले अस्तित्व टिकवत सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये अभेद्यपणे उभे आहे.
इथे आल्यावर असे पाहायला मिळते की झाडाच्या प्रत्येक पारंब्यावर नजर जाईन तिथपर्यंत काही ना काही अक्षर कोरलेली दिसली आणि काही ठिकाणी प्लॅस्टिकचा कचरा दिसला. असे वाटते की हे कुठेतरी थांबवले गेले पाहिजे, कारण आपले वैभव आपणच टिकवले पाहिजे. पुढे आल्यावर आपल्याला झाडाच्या मधून वाहत जाणारा वडा पाहायला मिळतो. आता आपण आलो आहोत पेमगिरी येथील हनुमान मंदिरात. या मंदिराची विशेषता म्हणजे हे मंदिर पूर्णपणे सागाच्या लाकडामध्ये बांधण्यात आले आहे.